तुमच्यापैकी बऱ्याच जणींना हे माहीत असेल की काय घडलं माझ्या आयुष्यामध्ये असं मी म्हणेल. तर खूप सगळे प्रश्न आले मला, खूप सगळ्या मैत्रिणींना हाच प्रश्न आहे की काय झालं बुवा दादाला, माझा भाऊ आम्हाला सोडून निघून गेला तर नाही आहे ह्या जगामध्ये. पाच तारखेला ही घटना घडली, आज वीस एकवीस तारीख असेल, मला नाही माहिती काय बोलू आणि कुठून सुरुवात करू, मला काहीच कळत नाहीये. शेवटचा जेव्हा श्रावणी सोमवार होता, मी शिवमंदिरामध्ये गेले होते. माझ्या फोनची रिंग वाजली, परंतु मी फोन नाही उचलला, कारण की माझी सवय आहे, मी जेव्हा देवाचं करते मी काही बोलत नाही, उठत नाही, फोनही रिसीव्ह करत नाही. चार वाजता मी शिवमंदिरामध्ये गेले आणि आठ वाजता घरी आले. पाऊस चालू होता, मंदिरामध्ये बरेच देव आहे आणि मी आरामशीर आपली पूजा केली, अकराशे ओम नमः शिवाय मंत्र जपला खूप भक्तीने. आणि मला भूक लागली होती, उपवास होता म्हणून मी आल्यानंतर पहिले जेवायला बसली, कारण पोळाही होता त्या दिवशी. मग मी जेवण करून घेतलं आणि मग मी बघितलं की मिस कॉल कुणाचा फोन आला होता. मिस कॉल बघितला मी, तर माझ्या भाऊजाईचा मिस कॉल होता. मग मी लगेच फोन केला तिला, पण मे बी ती बिझी असेल तर मग मी तेव्हा तिने माझा फोन रिसीव्ह नाही केला. मग तिने मला रात्री उशिरा फोन केला आणि मग ती बोलली की तुम्हाला कळलं का? तर म्हटलं काय? तर ती म्हणे की तुमच्या भावाला ॲडमिट केलं आहे. तर मग मी म्हटलं काय झालं, का बरं ॲडमिट केलं? तर ती म्हणे त्यांच्या पोटामध्ये खूप दुखतंय म्हणे. तर म्हटलं आता कसा येतो? तर मग ती बोलली की खूप दुखतंय त्याच्यामुळे ते रडताय म्हणे. तर मग असं ऐकून आपल्यालाही रडायला येतं, तरी पण मी तिला हिंमत दिली की ती टेन्शनमध्येच होती. म्हटलं काही नाही, डॉक्टर काय म्हटले काय नाही. मग ती बोलले की त्यांना I C यूमध्ये ॲडमिट केलं आहे म्हणे. मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर महात्मे म्हणून आहेत, जे की आमचे रिलेटिव्ह लागतात, माझ्या बहिणीचे धीरच लागतात, सगळ्यात छोट्या बहिणीचे धीर लागतात, तिच्या मिस्टरांचे आत्ते भाऊ की मामे भाऊ आहेत, ते मामे भाऊ आहेत. तर मग मी सकाळी उठल्यानंतर साधारण नऊ साडेनऊला मी महात्मे डॉक्टरांना फोन केला आणि त्यांना विचारलं की काय झालं आहे बा माझ्या भावाला. तर ते बोलले की त्यांना पँक्रियाटायटिस झालं आहे आणि पँक्रियाटायटिस म्हणजे त्याच्या साधूपिंडाला सूज आली आहे. तर साधूपिंडाचं काम काय असतं पँक्रियाटायटिसचं, की आपण जे पण काही फूड खातो तर ते पचवण्यासाठी जे पाचक रस लागतात ते रस बनवायचं काम पँक्रियाटचं असतं.
साधुपिंडाचं असतं, तर साधुपिंडाला सूज आली आहे म्हणे. तर मग मी म्हटलं की मग त्याला I C यूमध्ये का ठेवताय? मग ते बोलले की हो म्हणे, अशा पेशंटला I C यूमध्येच ठेवलं जातं. तर मी म्हटलं किती दिवस तुम्ही त्याला I C यूमध्ये ठेवाल? तर ते बोलले की साधारण सात आठ दिवस तरी त्याला I C यूमध्ये ठेवावं लागेल म्हणे. म्हटलं बापरे, मी असं केलं. त्याच्यावर ते बोलले की काही काही पेशंट महिना दोन महिने महिनेसुद्धा I C यूमध्ये राहतात असं ते बोलले. मग म्हटलं पण मग काही रिस्क नाही ना म्हटलं, मेडिसिनने जी काही सूज आली आहे ती होऊन जाईल ना, कमी होईल ना? तर ते मला बोलले हां मेडिकेशनने होऊन जाईल म्हणे, असं ते बोलले. मंगळवार होता त्या दिवशी. तर मग गणपती पण बसणार होते आणि असं काही कल्पनाच नाही ना. माझा भाऊ, तुम्ही फोटो बघितले असेल, ज्यांनी बघितले असेल रील वगैरे, माझा भाऊ खूप धष्टपुष्ट एकदम असा, त्याला काहीच आजार नव्हता, त्याचं कधीच काही दुखलं नाही, त्याला का काय कुठला बी पी किंवा शुगर किंवा कुठला काही आजार नव्हता. आणि त्याचं एज फक्त अडोतीस वर्षाचा होता माझा भाऊ, आणि एवढा धष्टपुष्ट होता की असं काही मनात असं काही आलंच नाही ना की एवढं सिरियस काय होईल, असं काहीच मनात आलं नाही. तरी पण सुद्धा I C U म्हटल्यानंतर आपण घाबरतो. पण गणपती बसणार होते तोंडावरच, तर मी मनोमन विचार करायला लागली की आपण गणपतीची स्थापना करून देऊ आणि मग नेक्स्ट डे आपण चाललं जाऊ, कारण डॉक्टर बोलले याला सात आठ दिवस ठेवावं लागेल I C यूमध्ये. तर मग मी म्हटलं ते तीन तारीख होती त्या दिवशी. पण मग मी दिवसभर माझ्या भाऊजाईबरोबर, माझी मोठी बहीण पण होती, मग मी सोमवारी भाऊजाईला विचारलं की तो रडतोय का, तर ती बोलली नाही आता नाही रडत आहे म्हणे, आता दुखायचं कमी झालं. बहिणीशी पण मी एक दोन वेळेस बोलले. तर मी माझ्या मोठ्या बहिणीला विचारलं की मी येऊ का म्हटलं, खूप सिरियस आहे का गं? तर ती पण मला बोलली की नाही नाही म्हणे, चालू आहे म्हणे ट्रीटमेंट, आता I C यूमध्ये आहे, पण मध्ये पण जाऊ देत नाही म्हणे, आम्ही मधून मधून जातो, ठीक आहे बुवा असं. तो दिवस गेला मंगळवार. बुधवारी जेव्हा मी फोन केला, माझ्या भाऊजाईने सांगितलं की त्याला त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलंय. मग व्हेंटिलेटर म्हटलं मला खूप भीती वाटली. आणि का तेव्हा माझ्या डोक्यात व्हेंटिलेटर म्हणजे माझ्या डोक्यात ना तेव्हा नॉर्मल ऑक्सिजन लावताना तेवढंच आलं डोक्यामध्ये, हां की तो मा असं लावता बघा ऑक्सिजन मास्क, तो लावलाय असंच माझ्या डोक्यामध्ये आलं. तरी पण सुद्धा मग मी काय केलं की म्हटलं नाही गणपती हे लोक बसून घेतील. मी ए सी ट्रॅव्हलचं तिकीट बुक केलं माझं रात्री अकरा वाजेचं, जी सिन्नर गाडी जाते ते बोलले, त्यांना मी बोलले लवकरची नाही का, तर जी मुलगी होती ती मला बोलली की हैदराबादवरून एकच गाडी येते डायरेक्ट सिन्नर, आणि ती रात्री अकराला होती. तर मी माझं तिकीट बुक केलं आणि मग त्याचे काही रिपोर्ट्स माझ्या भाऊजाईने मला पाठवले आणि मग मी लागली आवराआवरी आपली की आता आपल्याला रात्री दिवसभर आहे, आपल्याला रात्र रात्री जायचं आहे, माझी चालली आपल्या आवराआवर करायचं काम. मग मी काय केलं, माझ्या भाऊजाईने मला रिपोर्ट्स पाठवले आणि ते भाऊंना दाखवा, म्हणजे प्रशांतजींना. प्रशांतजींना बऱ्यापैकी नॉलेज आहे मेडिकलचं. तर मग मी ते रिपोर्ट प्रशांतजींना पाठवले आणि डॉक्टर महात्मेंचा पण नंबर पाठवला. म्हटलं हे रिपोर्ट्स तुम्ही बघा आणि डॉक्टर महात्मेंना फोन करा. मी स्वतः रिपोर्ट्स बघितलेच नाही झूम करून की काय रिपोर्ट आहे वगैरे काय. आणि मग मी रिपोर्ट पाठवले त्यांना आणि नंतर मी जेवायला घेतलं. तर मी जो पोळ्याचा स्वयंपाक होता ना तो खीर गरम करून घेतली, पुऱ्या, सगळा स्वयंपाक असा गरम करून जेवायला घेतला. आणि मला करीनाचा मेसेज दिसला की what happen to मामा आणि क्वेश्चन मार्क. मग मी म्हटलं हिने असा मेसेज का केला. मग आमच्या चौघा जणांचा एक ग्रुप आहे, प्रशांतजी, करीना, मी आणि प्रतीक. त्याच्यावर प्रशांतजींनी रेकॉर्डिंग पाठवलं होतं, जे की त्यांनी महात्मे डॉक्टरांशी बोलले होते ते रेकॉर्डिंग होतं. त्यात माझे छोटे मेवणेही होते. तर त्या जे डॉक्टरांशी डिस्कशन झालं, डॉक्टरांनी सांगितलं की पँक्रियाटायटिस आहे त्याला आणि खूप जास्त प्रमाणात आहे, खूप जास्त इन्फेक्शन झालं आहे. आणि प्रशांतजींनी विचारलं की सर्व आता हे प्रॅक्टिकली यांनी विचारलं की त्यांनी जेव्हा सांगितलं की खूप सिरियस कंडिशन आहे, मग प्रशांतजींनी विचारलं की सर्वाईव्हचे चान्सेस आहे का, तर ते बोलले खूप कमी. म्हणजे हे वाक्य मी असा फोन धरला होता कारण त्या फोनचा माझा आवाजही नीट नाही आहे. आणि मी ते ऐकता ऐकता बेल पण वाजले तेवढ्यात आणि ते वाक्य माझ्या कानात गेलं आणि दार उघडून पाहिलं तर प्रशांतजी. मग मी खूप रडायला लागली. मी फोन सोप्यावर फेकला, असं शक्यच नाही, असं शक्यच नाही, माझ्या भावाला काही नाही हो होऊ शकत, तुम्ही काय बोलायला लागता. मी वस्तूंची फेकझोक केली की नाही नाही असं होऊ शकत नाही. मग प्रशांतजी रडायला लागले की तू असं नको, हे बघ अजून चान्सेस आहे, आपण प्रयत्न करू, आपल्याकडून जे होईल ते होईल, चल आपण आत्ता निघू. आणि मग आम्ही लगेच दुपारचे तीन वाजत आले होते त्यावेळेस आणि आम्ही लगेच जे सुचत पण नव्हतं की काय कपडे घ्यावे काय नाही घ्यावे, कपाट उघडलं, जे जे मला जे काही कळत पण नव्हतं की काय बॅगेत भरू. आणि मग आम्ही दुपारी तीनला इथून निघालो आणि आम्ही नॉनस्टॉप डायरेक्ट सिन नाशिक गाठलं, जिथे नाशिकला संकल्प म्हणून हॉस्पिटल आहे तिथे माझा भाऊ ॲडमिट होता. तर आम्ही डायरेक्ट संकल्पला गेलो, आम्ही कुठेच थांबलो नाही रस्त्यामध्ये. तर रात्रीचे एक वाजले होते आम्हाला पोहोचायला. आणि काय झालं त्या दरम्यान माझे फोन कंटिन्यू चालू होते. तर माझी जी मुंबईची बहीण आहे तिच्याशी तीन चार वाजता बोलणं झालं. तर मग मी तिला पण रडून सांगितलं की बघ ना डॉक्टर असे म्हणतात, ती ट्रेनने चालली होती एक, ती ती पण खूप रडायला लागली. मग मी तिला सांगितलं की असं नको म्हणू, आपला देव आहे ना, देव काही नाही होऊ देणार आपल्या भावाला. आणि तिला म्हटलं तू तिथे गेल्यावर कोणाला असं नको सांगू की डॉक्टर असं म्हटले, अजिबात नको सांगू म्हटलं त्याच्या मिसेसला किंवा कोणालाच नको सांगू आणि तू जा. मग ती चार साडेचारला पोहोचली. तर तिच्याशी पण माझे फोन कॉल्स चालू होते. तर रात्री नऊ साडेनऊला तिच्याशी बोलणं झालं. तेव्हा ती मला काय बोलली की त्याला थोडीशी त्याची युरिन बंद झाली होती, पँक्रियाटायटिसचे जेव्हा प्रॉब्लेम होता तर बी पी लो होतो, युरिन बंद होती, लघवी होत नाही तुम्हाला. तर ती बोलली की त्याला लघवी पण झाली आणि त्याचं बी पी पण थोडं वाढलं म्हणे. तर डॉक्टर बोलले की आता काय त्याला सकाळपर्यंत जर त्याचं बी पी वाढलं आणि अजून जर त्याला लघवी झाली तर मग काय डायलिसिस करायचं काम पडणार नाही, अदरवाईज डायलिसिस करावं लागेल. पण त्यांना जरा हे मिळालं की चला थोडीशी लघवी झाली आणि बी पी पण वाढला. तर आम्ही जेव्हा एकला पोहोचलो वेटिंग रूममध्ये, माझी भाऊजाई, माझी मोठी बहीण, पाच नंबरची बहीण, त्यांना नुकताच डोळा लागला होता. माझ्या मेवण्यांनी सांगितलं की त्या आत्ताच जो बारा साडेबाराला त्या झोपल्या. तर मी त्यांना काही डिस्टर्ब केले नाही. इतर पण पेशंटचे खूप सगळे रिलेटिव्ह एका रूममध्ये झोपलेले होते. तर मग मी माझ्या भावाकडे गेलो सगळ्यात तर पहिले आणि त्याला जे त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलेलं होतं, त्याच्या आजूबाजू मशीन होते, ते सगळं बघून मला खूप रडायला आलं. त्याचा तसा अवतार बघून की माझा एवढा धष्टपुष्ट भाऊ काय झालं बुवा याला. आणि मग मग मी तिथे रडायला लागली. रात्रीचे एक वाजले होते. प्रशांतजी, प्रतीक, आम्ही सगळेच रडायला लागलो त्यांना बघून. मग तिथे जे डॉक्टर होते ड्युटीवर त्यांनी सांगितलं प्रशांतजींना की जी काही त्याची कंडिशन आहे ती. आणि मग आम्ही जरा त्याच्याजवळ थांबलो आणि मग I C यूमध्ये कसं जास्त वेळ थांबू देत नाही, तर आम्ही वेटिंग रूममध्ये आलो. मग दुसऱ्या मोठ्या वेटिंग रूममध्ये, म्हणजे पेशंट रूम होतं पण तिथे एकही पेशंट नव्हतं. तर मग माझे छोटे मेहुणे, मी, प्रशांतजी, प्रतीक, आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करत बसलो. मग ते बोलले तीन वाजले. मग ते बोलले की चल, म्हणजे असं चर्चा करण्यामध्ये तीन वाजले. तर ते बोलले थोडंसं पडा बुवा, आता सकाळी त्याला हे करणारे, डायलिसिस करणारे. आणि मग माझे मेहुणे पडलो आम्ही पण, कशाची झोप येते. परत प्रशांतजी उठले, मी पण त्यांच्या मागे मागे आम्ही I C यूमध्ये गेलो. प्रशांतजींनी ती फाईल घेतली, एक एक ते वाचले की त्याचे रिपोर्ट्स कसे काय. आणि जो पाच तारखेचा दिवस होता त्या दिवशी आम्ही साही बहिणी, माझा छोटा भाऊ, माझी आई, माझ्या भावाची मिसेस, त्याची त्याच्या सासूबाई, त्याचा साला, माझ्या बहिणींचे मुलं, आमचं सगळं घरदार हॉस्पिटलमध्ये होतं. आणि त्यांनी त्याला रात्री डायलिसिस स्टार्ट केला होता. तर जसं डायलिसिस स्टार्ट केला तर त्याचा बी पी लो व्हायचा. तर ते बोलले की सकाळी परत करू. पहाटे पण त्यांनी डायलिसिस स्टार्ट केला तर त्याचा बी पी डायरेक्ट चाळीसपर्यंत गेला. मग त्याच्यापेक्षा खाली नाही जाऊ म्हणून त्यांनी डायलिसिस बंद केला. परत थोडासा एक दोन तासाचा वेळ जाऊ दिला आणि परत डायलिसिस स्टार्ट केला. पण जसंच डायलिसिस स्टार्ट करायचे माझ्या भावाचा बी पी लो लो होत गेला, चाळीसपर्यंत जायचा. मग डॉक्टरांनी सांगितलं की आता काही नाही करू शकत, आता फक्त वेट अँड वॉच. तर रात्री जेव्हा आम्ही त्याला बघितलं तेव्हाच माझे मिस्टर बोलले प्रशांतजी की आपण याला कोकिलाबेन हॉस्पिटलला घेऊन जाऊ मुंबईला. त्यांनी तिथे कॉल केले, त्यांनी कॉन्टॅक्ट केले तिथल्या डॉक्टरांशी. डॉ आम्ही महात्मे डॉक्टरांशी बोललो तर तेही बोलले की न्यायला आता काहीच नाही म्हणे, जी ट्रीटमेंट त्याला करायची ती तर इथे चालू आहे, तरी पण तुम्हाला न्यायचं असेल तर मी कार्डियक ॲम्ब्युलन्स अरेंज करून देतो म्हणे. त्यांनी पण तयारी दाखवली. पण अशा वेळेस आपण किती घाबरतो की अशा व्हेंटिलेटरवर असलेल्या व्यक्तीला इथून मुंबईला कसं घेऊन जायचं.
तरी पण प्रशांतजींनी डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केले, त्याचे रिपोर्ट्स पाठवले, त्याचं बी पी, ते जे मॉनिटरवर जे काही रेट येत होतं ते सगळं पाठवलं. मग कोकिलाबेन हॉस्पिटलचे जे डॉक्टर होते त्यांनी सांगितलं की त्याच्या प्रॉब्लेमला जी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे तीच दिली जाते, इथे असं वेगळं काही आम्ही करणार नाही बुवा, से प्रॉपर ट्रीटमेंट दिली जाऊ राहिली त्याला, असं त्यांनी सांगितल्यानंतर मग आमचा नाईलाज होऊन गेला. आणि मी एवढी मूर्ख बाई, मी काय, आम्ही सगळेच मी म्हणेल, आम्हाला वाटायचं की देव काहीतरी चमत्कार करेल. आणि ज्यावेळेस मी इथून चालली होती नाशिकला, तर पूजा, तुम्ही ओळखत असाल, स्वामी समर्थ महाराजांवर व्हिडिओ करते, तिचा फोन आला आणि मग मी तिला सांगायला लागली की ती बोलली, ताई तुम्ही कामात आहे का? तर बोलले, अगं असं असं मी चालले, माझा भाऊ ॲडमिट आहे. मग तिने बिचारीने हेल्प केली, तिने कॉन्टॅक्ट केला अक्कलकोटला आणि अक्कलकोटवरून स्वा स्वामी समर्थ महाराजांच्या इथलं तीर्थ अरेंज केलं. पहाटे सहालाच माझे मिस्टर बॉम्बे नाक्यावर, माझा भाऊ माझे मिस्टर गेले, ते तीर्थ आणलं. त्या तीर्थाबरोबर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो देखील आला होता. माझ्या भाऊच्या तोंडात टाकू नव्हते शकत, पण मी ते सगळं तीर्थ त्याच्या डोक्याला, हाता, पायांना, पोटाला सगळीकडे ते तीर्थ लावलं आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो त्याच्या छातीवर ठेवला, या विश्वासाने की स्वामी समर्थ महाराज माझ्या भावाला काही होऊ देणार नाही. त्याची मिसेस त्याचा हात हातात घेऊन कंटिन्यू महामृत्युंजय मंत्र म्हणत होती. आम्ही त्याच्या कानाजवळ तारक मंत्र लावला, शनी मंत्र लावला, महामृत्युंजय मंत्र लावला. त्याचा साला, त्याच्या मिसेसचा भाऊ आणि माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा ह्या ब्राह्मणाकडे जाय, त्या गुरुजीकडे जाय, ह्या हवेत जाय, कुठून तरी काहीतरी जादू होईल, नारळ आण, कुठं रक्षा आण, कुठे भस्म आण, कोण अभिषेक करत होता. आम्ही सगळ्या बहिणी दोघी तिघी त्याच्याजवळ आणि दोघी तिघी बाहेर वेटिंग रूममध्ये कंटिन्यू कंटिन्यू आम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करत होतो. पण मी त्याला नाही सोडलं एक मिनिटासाठी. पण माझी लहान बहीण मला बोलली की गुड्डीताई तू सारखी का मध्ये आहे? तू तू बाहेर थांब ना, आपल्यामुळे इन्फेक्शन होतं. पण मी तिला म्हटले नाही, मला नाही जायचंय बाहेर. मी माझ्या भाऊचा चेहरा असं दोन्ही हातांमध्ये धरून ठेवलं होतं. मी त्याचे डोळे उघडून बघायची, त्याच्याशी बोलायची, मिलिंद उठणारे, आम्हाला तुझी गरज आहे बेटा, आई दादांना तुझी गरज आहे, आम्हाला बहिणींना तुझी गरज आहे, तुझ्या बायको मुलांना तुझी गरज आहे, तू फायटर आहे, तू टायगर आहे माझा, तू लढ ना, तू उठशील ना. असं आम्ही त्याच्या कानामध्ये बोलायचो. त्याची बायको पण सारखी बोलायची, आओ उठा ना, आओ माझ्याकडे बघा ना. आम्ही खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, खूप भगवंताचा धावा केला. कोणी सांगितलं इथे आवळ्याच्या पाण्याचा अभिषेक करा आणि ते पाणी त्याच्या अंगाला लावा. तिथे मन दवाखान्यामध्ये शिवलिंग मागवलं, दवाखान्यामध्ये माझ्या बहिणींनी अभिषेक केला. संध्याकाळी सुद्धा माझ्या दोन बहिणी घरी गेल्या, मोठी आणि चार नंबरची, आणि शंकराच्या मंदिरात गेल्या. तिथं त्या अकरावा अध्याय वाचत होत्या तीन चार वेळेस. म्हणजे आम्ही आम्हाला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की आता फक्त देवच काय तो चमत्कार करू शकेल, आणि मी मूर्ख बाई, मला मला पूर्ण असा विश्वास होता की स्वामी समर्थ महाराज माझ्या भावाला काहीच होऊ देणार नाही. माझ्या डोळ्यासमोर त्याचा बीपी लो लो होत गेला. शंभरचा तो ऐंशी, सत्तर, साठ, आणि मी लाचारसारखी ते बघत राहिले, कारण की मला कुठेतरी मनात असा विश्वास होता की माझ्या भावाला काही होऊ देणार नाही महाराज. महाराजांवर माझा खूप विश्वास होता, पण त्यांनी माझा विश्वासघात केला, विश्वासघात केला आणि माझा भाऊ आम्हाला सोडून गेला. रात्री दहा वाजता, दहा वाजून दहा मिनिटांनी त्याचा बीपी डायरेक्ट पस्तीस सत्तावीस, जो की एकशे वीस ऐंशी असायला हवा, तो पस्तीस सत्तावीस झाला. आणि डॉक्टरांनी सांगितलं की मग त्याचा ई सी जी केला लास्टला आणि त्याचं हार्ट बंद पडलं रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी. आम्ही काहीच नाही करू शकलो, कोणताच देव काही करू शकला नाही. माझ्या आईला मी साडेसहा सातला माझी आई म्हणत होती, माझी आई तुम्हाला मी सांगितलंय की त्यांच्या घराच्या शेजारी विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. गेले कित्येक वर्ष माझ्या आई त्या मंदिराची पुजारी आहे, ती तिथं पूजा करते. तिने सांगितलं, पांडुरंगा मी आत्तापर्यंत कधीच तुझ्याकडे काही मागितलं नाही, आज मागते, माझ्या बाळाला नीट कर, माझ्या बाळाला नीट कर. आणि आईला साडेसहा सात वाजता मी माझ्या मामे भावाबरोबर आईला सांगितलं, आई तू घरी जा. आई घरी जायला तयार नव्हती, पण वडील घरी होते. माझ्या वडिलांचं वय ब्याऐंशी वर्ष आहे, माझ्या आईचं वय पंच्याहत्तर शहात्तर वय आहे. तिचं तिच्याकडे बघवलं जात नव्हतं, तिच्या किंवा बघवल्या जात नव्हत्या. म्हणून मी आईला, आम्ही काय आईला सगळं सांगितलं नाही. आईला मी म्हटलं तू घरी जा, त्याचा बीपी वाढेल, आई तू जा म्हटलं, तुझ्या घरी पांडुरंग तुझ्या शेजारी ना, जा म्हटलं, त्या पांडुरंगाला सांग की मी एवढे वर्ष तुझी भक्ती केली, माझ्या मुलाला नीट कर, असं म्हणून मी आईला मामे भावाबरोबर पाठवून दिलं. आणि मी सांगते ना, मी शेवटच्या क्षणापर्यंत मूर्खासारखी मी या विश्वासावर होते की आत्ता माझ्या भाऊचं बीपी वाढेल आणि आत्ता माझा भाऊ डोळे उघडेल. पण माझ्या भाऊचं बीपी नाही वाढलं, त्याचं बीपी लो लो होत गेलं आणि माझा भाऊ आम्हाला सोडून गेला, पोरकं करून गेला आम्हाला. त्या देवाला थोडी सुद्धा केव नाही आली. आम्ही सहा बहिणींनंतर माझा भाऊ झाला होता, ज्यावेळेस माझ्या आईवडिलांना मुलगा नव्हता. पूर्वीच्या काळी असं होतं की मुलगा पाहिजेच, त्यांना अनेक लोकांनी टोमणे मारले, ताणे मारले, म्हणून त्यांनी मुलाची वाट बघत बघत आम्ही सहा मुली झालो. सहा मुलींच्या आधी माझ्या आईला एक मुलगा होऊन वारला होता आणि नंतर ह्या सहा मुली झालो आम्ही. आणि मग माझा भाऊ होता. मी तीन नंबरची, माझा भाऊ आठ नंबरचा होता आणि त्याच्यापेक्षा एक छोटा आहे अजून सागर. आमच्यापेक्षा सगळ्यात शेवटी जन्माला आला आणि सगळ्यात आधी माझा भाऊ निघून गेला. देवाने खूप वाईट केलं, खूप वाईट केलं. माझा स्वामी समर्थ महाराजांवरचा विश्वास तुटलाय मी असं म्हणेल. पंधरा दिवस झाले मी कुठल्याच देवाला नमस्कार करत नाही, करणारही नाही. मला नाही माहिती केव्हा माझं मन तयार होईल तेव्हा मी करेल, परंतु माझ्या भावाने काहीच गुन्हा नव्हता केला. माझा भाऊ एक खूप चांगली व्यक्ती होता, खूप प्रेमळ होता. बरं, त्याला आधी सगळ्या सिन्नरला अक्षरशः म्हणजे शॉक लागल्यासारखं झालं. कारण माझा भाऊ, तुम्ही जर बघितलं असेल, मी एक दोन रील त्याच्या अपलोड केल्या. माझा भाऊ खूप दष्टपुष्ट असा वाघासारखा माझा भाऊ होता. त्याला कुठलाच आजार नव्हता, त्याचं त्याला कधीच काही झालं नाही, कधी त्याचं काही दुखलं नाही. शेती करणारा, शेतात काबाड कष्ट करणारा माझा भाऊ. कधी देवाने मला असं म्हणायचं, त्याला पँक्रियाटायटिस झाला ना, मग त्याचं थोडं आधी थोडाफार त्रास झाला असता, थोडा तो दुखलं असतं, दवाखान्यात गेला असता. इतर आपण बघतो जगामध्ये किती ठिकाणी म्हातारे लोक अंथरुणावर लोळताय, वर्षानुवर्ष अंथरुणावर लोळताय, खायला नाही प्यायला नाही, किती म्हाताऱ्या लोकांचे हाल आहे, पण त्यांना देव नेत नाही. आणि माझ्या भावाची खूप गरज होती. त्याचे लहान लहान लेकरं आहे, त्याचा मुलगा आठवीला आहे, त्याची मुलगी पाचवीला आहे. बत्तीस वर्ष माझ्या भावजाईचं वय. काय करायचं त्या बाईने आयुष्यामध्ये, काय करायचं, कसं जगायचं? ती आम्हाला विचारते की मी आता कसं जगू, आमच्याकडे काही उत्तर नाही आहे तिच्या प्रश्नाला, काही उत्तर नाही आहे. देवाने आमच्यावर खूप चुकीचं केलं. माझ्या आईवडिलांना रोज त्याची आठवण येईल. माझा भाऊ खूप प्रेमळ होता, खूप प्रेमळ. त्याने कधी पण त्यांच्या घरात खाली माझ्या आईवडिलांचं रूम आहे आणि वरती किचन आणि वरती पण, पण त्याने कधी बाहेरून आल्यानंतर पहिले आईवडिलांच्या घरा रूममध्ये जायचं, त्यांच्याजवळ बसायचं, त्यांच्याशी बोलायचं. रोज घरी येताना त्याच्या हातामध्ये खाऊच्या पिशव्या भरलेल्या असायच्या, त्या आईवडिलांजवळ ठेवायच्या. वडील किती पण म्हटले की भाऊ वर घेऊन जाय पोरांना, तर नाही, त्याने त्या आईवडिलांजवळच ठेवायचं. खूप त्याने आईवडिलांची सेवा केली. माझ्या वडिलांना डायबिटीज आहे, बी पी आहे, हार्ट अटॅक येऊन गेला आहे, एन्जिओप्लास्टी झाली आहे त्यांची. मागे माझ्या वडिलांना अशी एक जखम झाली होती की डॉक्टरांनी सांगितलं माझ्या भावाला की आता तुझे वडील नाही जगणार. माझ्या भावाने त्या दिवशीसुद्धा मला रडून फोन केला होता की डॉक्टर असे म्हटले. मी त्याला बोलले रडू नको, काही नाही होणार दादांना, काही नाही. तर माझा भाऊ स्वतः वडिलांचा एवढा गलंड झाला होता त्यांच्या हिपवर मागच्या बाजूला, वडिलांना पालथं झोपवून तो ड्रेसिंग करायचा. तर एक महिन्यात त्याने वडिलांना बरं केलं. तर डॉक्टरांनी त्याची पाठ थोपटली होती की खरंच तू तुझ्या वडिलांना काही होऊ दिलं नाही बुवा. आमच्या सगळ्या बहिणींवर प्रेम करणारा, आमच्या एका हाकेला धावत येणारा, आमच्या मुलांवर प्रेम करणारा, सगळ्यांवर प्रेम करणारा असा गुणाचा माझा भाऊ आम्हाला सोडून निघून गेला. आज पंधरा दिवस झाले. मी कालच रात्री आली हैदराबादला दहा वाजता, पण एक मिनिटासाठी त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून जात नाहीये. मी देवाला प्रार्थना करते की प्लीज मला घेऊन जा, मला घेऊन जा. काय काय बोलते संतापामध्ये देवाला की जेणेकरून चिडून देव माझं पण काहीतरी बरं वाईट करील, पण तो देव एवढा क्रूर आहे की माझं पण काही बरं वाईट नाही करत आहे. मी नाही जगू शकत अशी, माझ्या भावाशिवाय नाही जगू शकत. देवाने असं का केलं असेल?
माझा भाऊ कधीच कोणाला उभरला नाही, सगळ्यांशी खूप प्रेमाने वागणारा. तेरा दिवस मी तिथं होते, इतके लोक यायचे, मुंगीसारखी लोकांची रांग लागली होती. जे नाही ते माझ्या भाऊचं कौतिक सांगायचे. प्रत्येकाची त्याने चेष्टा करावी, प्रत्येकाशी त्याने हसून बोलावं. मग ती नात्याने मावशी असो, मामी असो, भावजई असो, लहान असो, मोठं असो, सगळ्यांशी त्याने प्रेमाने वागायचं. त्याला कधीच राग आला नाही, त्याला कधी तो चिडला नाही. मेवण्यांची चेष्टा करायची, खूप प्रेमाने वागला माझा भाऊ. पूर्ण सिन्नरभर माझ्या भाऊचे पोस्टर लागले होते. खूप लोकांना असा धक्का बसला की एवढा मोठा माणूस असा कसा बुवा, त्याला कधी त्याच्या नखात रोग नाही, असं काय झालं देवाने, असं का केलं असेल? या प्रश्नाचा आम्हाला कोणालाच उत्तर मिळत नाही की देवाने आमच्याबरोबर असं का केलं असेल. त्याच्याशिवाय जगणं खूप मुश्किल आहे, खूप मुश्किल आहे. मी एक मिनिटासाठी पण माझ्या भावाला नाही विसरू शकत आहे. खूप चुकीचं केलं देवाने आमच्याबरोबर. मी कधीच त्या देवाला माफ नाही करणार. त्यांनी माझं काहीतरी बरं वाईट करावं, पण मी कधीच देवाला माफ नाही करणार. तरी पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी माझ्या भावाला श्रद्धांजली अर्पण केली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
या दहाव्याच्या दिवशी त्याचा असा फोटो बनवून आम्ही तिथे ठेवला होता. आणि ज्या दिवशी ही घटना घडली पूर्ण सिन्नर बंद होतं. इतक्या लोकांनी त्याचे पोस्टर लावले गावामध्ये. एवढे गणपती बाप्पाचे दिवस होते, पण कुठेच काहीच कानावर आलं नाही. कोणी काही मिरवणुका वगैरे काढल्या असतील तर मला नाही माहिती, पण आमच्यापर्यंत काहीच ऐकायला आलं नाही. माझ्या भावाने खूप कमी वयामध्ये खूप कीर्ती कमवली, खूप नाव कमवलं. जे जे लोक घरी येत होते आमच्या दुःखामध्ये सहभागी व्हायला, ते त्याच्या गुणांचं वर्णन करत होते. एवढा गुणाचा माझा भाऊ, तरी त्या देवाला का बरं त्याची कीव नसेल आली. पूर्ण सिन्नर शहरामध्ये त्याचे जागजागी पोस्टर लावले होते, त्याच्या मित्र कंपनींनी लावले होते. खूप देखणा, खूप असा माझा भाऊ गुणाचा. का त्या देवाला तो एवढा आवडला? आपण म्हणतो जो आवडे आपल्याला तोच आवडे देवाला, असंच काही झालं. पण देव एवढा क्रूर असू शकतो हे मला कधीच कल्पना नव्हती. परंतु प्रत्यक्षात जेव्हा आता ही घटना घटना घडली तेव्हा खरं सांगते मी तुम्हाला, मला माहिती तुमच्यापैकी खूप जणी बोलतील सोनाली असं बोलू नको, पण हो, माझ्या मला असंच वाटतं की देव खूप क्रूर आहे आणि देवाने आमच्याबरोबर खूप विश्वासघात केला. जेवढा माझ्यावर देवावर विश्वास होता, माझ्या बहिणींचा होता, आम्हाला वाटायचं आमच्या भावाला काही होणार नाही. आम्ही सगळ्यांनी एवढे देवदेव केले, आम्ही सगळ्याच बहिणी खूप आध्यात्मिक आहोत. पारायणं करणं, उपवास करणं, व्रत वैकल्य करणं, सगळ्या गोष्टी आम्ही आत्तापर्यंत करत आलो, तरीसुद्धा देवाने आमच्याबरोबर असं केलं.
तर म्हणजे आमच्या परिवाराची जी नीव होती, जो मेन आमचा करता होता, तोच देवाने आमच्यापासून हिरावून घेतला. आणि माझ्या भावासारखा भाऊ जगात कुठेच नसणार आहे आणि असा भाऊ कधी होणारसुद्धा नाही, असा माझा प्रेमळ भाऊ. त्याच्यामुळे मला हे जीवन नको नको झालं आहे. त्याच्याशिवाय जगणं मला खूप अशक्य असं वाटतं आहे. माझ्या डोळ्यासमोर कंटिन्यू त्याची बायको, त्याचे मुलं दिसत आहे आणि त्यांच्यातच आम्हाला आमचा भाऊ बघायचा आहे आणि त्याच्या मुलांना.